फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो किंवा जर पाय दिला नाही तरी मराठीचा अवलागा सांगणार नाही एवढं लक्षात आज दादा तो वायाला गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्ष पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आज दादा जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायला जर न्याय मिळणार नसला तर आज दादा कोल्हा आणि तिकडं फरणीसवर कोल्हा आपल्या पुऱ्या राज्याचा तो भाऊ कोणीही माग पण हटणार नाही खूप वाईट झालं कुटुंब उघड्यावरती पडलं शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळत आम्ही मात्र धनंजय भैया तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आणि आजही ही तर सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आले आपल्या संतोषांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण मोगा बोलताना म्हणले समोरचे काहीतरी डाव टाकू आहेत अम्ना समोरच्या म्हणायचंच नाही सरळ नायचं डाव टाकतोय फक्त दाद आमच्या भावाला जर आमच्या संतोष भाईला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो मनकिवा जर पाय दिला नाही तरी मराठीचा अवघा आम्ही सांगणार नाही एवढं लक्षात मी पडद्याच्या आढून बोलत नाही कधी जे आहे ते रोखोक बोलव आता समोरचे मनाचे दिवसच अन्न नाही राहिले आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर मी काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहित नाही पण तिथला युतीविषयी इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ म्हणलं जात आरोपीची मला आठवण येते कितीही राक्षसला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षस सुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटत कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावळा तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि कच्च्या आहेत फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा कार्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसते ती मीडियातून आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागली आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही आपण सुद्धा संतोष भाईला खरा न्याय द्यायचा असला त्यांच्या बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावचं लागणार गप बसाव किती दिवस तुम्ही इथले सगळे उठाव आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो गप बसाव किती दिवस जर आमच्या मूर्तीच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूरात व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांची भाषण ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटात भाषण करायची एक खून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो आनंदाने भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कुणाची नाही यावा एका क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूरात याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही एक आहेत म्हणून मी वारंवार सांगतो याला सरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसल आज दादा तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आज दादा जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायला जर न्याय मिळणार नसला तर आम्हाला आज दादा बोलला आणि तिकडे फडणवीस कोलला आम्हाला अर्ना तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं तर आमच्या रक्तात होती आग कारण आमच्या येतो तो खून लक्षात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा आणखीन मी मराठ्यांनी संयम सोडल्या नाही मी आणखीन ही पायरी फडवणीची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदाच सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा मी धन्या सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो मी संतोष भयासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे